नाट्य परिषदेच्या शंभराव्या विभागीय मराठी नाट्य संमेलन नागपूर आयोजित, त्या संदर्भातील आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्रशांतजी दामले, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेतर्फे मी अजय पाटील यांना विनंती करतो की त्यांनी प्रशांत दामले सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. परिषदेला उपस्थित सगळ्यांचा एकदा परिचय करून घेतो मी. नागपुरातील ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते आणि दिग्दर्शक श्री किशोर आयलवार, ज्यांना कालच ज्येष्ठ रंगकर्मी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बाजूला आहेत सलीम शेख, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर उपनगर शाखेचे अध्यक्ष आहेत. माननीय श्री अजय पाटील नागपूर शाखेचे अध्यक्ष आहेत. माझ्या बाजूला बसले आहेत श्री संजयजी रहाटे, कार्यकारिणी सदस्य मुंबई, आणि मी नरेश गडेकर, उपाध्यक्ष उपक्रम व प्रशासन मुंबई. धन्यवाद.
नमस्कार. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. शंभरा वर्ष शंभराव्या वर्षाच्या निमित्ताने परिषदेने परत एकदा एक जोरात काम सुरू केलं गतवर्षी आणि आपण जवळजवळ अकरा ठिकाणी, एकवीस ठिकाणी आपण जागर स्पर्धा घेतली, ज्यामध्ये साधारणपणे सोळा ते सतरा हजार स्पर्धकांनी भाग घेतला आणि त्यातून आपण विविध पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर असे काढले. आणि त्याच्या पुढे जाऊन नुसते आपण नंबरच दिले नाहीत, तर मध्यवर्ती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची मध्यवर्तीची शाखा आहे. नाटकासाठी आपल्याला जे काही करायला लागतं, नाटकासाठी नवीन कलाकार तयार करणं, शोधणं, त्यांना ग्रूम करणं आणि त्यांना रंगभूमीवर उपलब्ध करून देणं, हे जे परिषदेचं महत्त्वाचं जे काम आहे ते करण्यासाठी कंबर कसली. आणि जे एकांकिका ज्या एकांकिका आपल्या पहिल्या आल्या होत्या एक दोन तीन नंबरच्या, त्या एक दोन तीन नंबरच्या लेखकाला आणि दिग्दर्शकाला आपण निवासी शिबिर केलं दोन दिवसाचं आणि त्यांना एकांकिकेवरून आता दीर्घांक लिहायला सांगितलेलं आहे आणि दीर्घांकावरून त्यांना हळूच नाटक लिहा असे आम्ही सांगणार आहोत. कसं आहे, परफॉर्मिंग आर्ट किंवा लेखन या टप्प्याटप्प्याने शिकण्याच्या गोष्टी आहेत. उठलं आणि लेखन झालं असं होऊ शकत नाही. शब्दसंपदा वाढावी लागते, कुठला शब्द कुठे वापरायचा हे कळावं लागतं, त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. तर हा वेळ चांगल्या चांगल्या दिग्दर्शकांकडून घेऊन आम्ही या जागरमधून जे कलाकार मंडळी आम्हाला मिळाली त्यांच्या ग्रुमिंगसाठी आम्ही वापरलं. साधारणपणे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने आत्तापर्यंत पिंपरी चिंचवडला आपण याची सुरुवात केली. पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, बीड, धाराशिव, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर, मुंबई आणि आता नगर, नागपूर, आणि नागपूरनंतर याची सांगता होईल. नागपूरमध्ये आपण जो काही कार्यक्रम करणार आहोत त्याची सगळी सूची तुमच्याकडे दिलेली आहेच. मला सगळ्यात जास्त कौतुक काय वाटतंय की आपण चोवीस तारखेला रात्री एकांकिका आपण संध्याकाळी सहा वाजता सुरू करून सकाळी सहा वाजेपर्यंत आपण एकांकिका सादर करणार आहोत. मला असं वाटतं की हा उपक्रम मुंबईत होतो पण नागपूरमध्ये पहिल्यांदाच होतोय. त्यामुळे मलाही त्या हे कसं मुलं, कारण रात्री दोन वाजता एकांकिका सादर करणं किंवा पहाटे तीन वाजता एकांकिका सादर करणं हा चॅलेंजिंग भाग असतो कलाकारांसाठी. त्यामुळे हे कलाकार ही कला त्यांची कशी सादर करतात आणि रसिक प्रेक्षक त्याला प्रतिसाद कसा देतात हे फार महत्त्वाचं आहे. विदर्भातून किंवा मराठवाड्यातून किंवा अन्य अन्य ठिकाणाहून अनेक कलावंत मुंबईमध्ये येतात त्यांची कारकीर्द घडव घडवण्यासाठी. इकडे स्थानिक लेवलला म्हणजे नागपूरमध्ये अनेक कलावंत आहेत, अनेक म्हणजे अनेक, खरंच अनेक कलावंत आहेत. त्या कलावंतांना किंवा उभरत्या कलावंतांना अतिशय छान व्यासपीठ मिळवून देण्याचं काम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची नागपूर शाखा जी आहे ती अतिशय मनापासून करते. त्याबद्दल सर्वप्रथम मला त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं. विविध कार्यक्रमांची रेलचेल आहे. तुमच्या हातात जो कागद आहे त्यात तुम्ही बघितलं असेल की एकांकिका स्पर्धा आहे, नाटक आहे, परिसंवाद आहे. नॉर्मली नॉर्मली परिषदेच्या कार्यक्रमामध्ये किंवा विभागीय संमेलनामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी आहेतच, पण त्या अजून इंटरेस्टिंग कशा करता येतील ह्याच्यावर जास्त भर दिलेला आहे. झाडेपट्टी, शंभर वर्षाची झाडेपट्टीचा इतिहास हा एक नवीन विषय आपण घेतलेला आहे. रात्रभर एकांकिका हा एक नवीन विषय आहे. परिसंवादामध्ये भाग घेताना आजचं नाटक हाही एक विषय आहे. जसे कलावंत शिकत असतात तसे रसिक प्रेक्षकही शिकत असतात. नाटक कसं बघायचं, नाटकाला रिस्पॉन्स कसा करायचा, रिस्पॉन्स कसा द्यायचा. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की परफॉर्मिंग आर्ट परफॉर्मिंग आर्टमध्ये आपण कधीही चुकू शकतो, पण परफॉर्मिंग आर्ट ही एकच अशी आर्ट आहे की आपण त्या चुका दुरुस्तही करू शकतो. त्यामुळे मराठी नाटकात काम करताना अतिशय मज्जा येते. मी मी तर रोजच प्रयोग करतो, त्यामुळे मला रोज चुका करायची संधी आहे <laughs> आणि पुढच्या प्रयोगात त्या चुका सुधारण्याची संधी आहे. पण अन्य कलाकारांना, उभरत्या कलाकारांना सपोर्ट करणं हे परिषदेचं अतिशय महत्त्वाचं काम आहे. आणि नागपूरची शाखा आणि आपल्या ज्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व शाखा अतिशय जोरा जोरात काम करतात. नागपूर शाखेचं वैशिष्ट्य असं आहे की इथे सगळेजण मिळून मिळून काम करतात. म्हणजे दीडशे कलावंत झाडेपट्टीच्या झाडेपट्टीचा जो का कार्यक्रम आहे त्यामध्ये पंधरा कंपन्या आहेत, पंधरा विविध कंपन्यांचे दीडशे कलाकार सादर करणार आहेत. त्यामुळे तोही एक इंटरेस्टिंग भाग आहे. आणि याच पद्धतीने याच पद्धतीने अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कार्यरत राहणार आहे. आज जरी ही महाराष्ट्रापुरती सीमित असली, आमचं नाव अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आहे, पण आज जरी महाराष्ट्रापुरती सीमित असली तर पुढच्या एक ते दोन वर्षात ती अजून पुढे जाईल, महाराष्ट्राच्या बाहेर जाईल याची मला खात्री आहे. त्या दृष्टीने आम्ही सर्व कार्यकारिणी सदस्य विचार करत आहोत की कोणाला कसं अप्रोच करायचं आहे. अनेक ठिकाणी मराठी मंडळी आहेत जिथे मी प्रयोग करतो. इंदोर आहे, दिल्ली आहे, बँगलोर आहे, हैदराबाद आहे. या सगळ्या ठिकाणी मराठी कलावंत आहेत, मराठी रसिक आहेत. आपण त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं हा एक वेगळा विषय आहे. पण आता हे जे नाट्यसंमेलन आहे जे चोवीसपासून सुरू होतं आहे, तर मला तुम्हाला सर्व पत्रकारांना नम्र विनंती आहे की ह्या परिषदेचा हा जो उपक्रम आहे, संमेलन आहे, विभागीय संमेलन आहे, की विभा-, विभागीय संमेलनात जास्तीत जास्त लोक यायला पाहिजेत, रसिक प्रेक्षक यायला पाहिजेत. यात मुंबईची दोनच नाटकं आहेत. मुंबईची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, मुंबईची दोनच नाटकं आहेत. स्थानिक कलावंतांना जास्तीत जास्त आपण प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यामुळे या स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन देण्याचं परिषदेनं काम केलेलं आहे, पण त्यांना सपोर्ट करण्याचं काम पत्रकारांचं, पत्रकार मित्रांचं आणि रसिक प्रेक्षकांचं आहे. रसिक प्रेक्षकांनीही त्यांनी यायला पाहिजे, दाद द्यायला पाहिजे. या एकांकिका जो रात्रभर चालणारा जो उपक्रम आहे, नागपूरमधले जेवढे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमधल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला इथे कसं आणता येईल याचाही विचार व्हायला पाहिजे. नागपूरमध्ये अनेक कॉलेजेस आहेत ज्यामध्ये मंडळ आहेत, त्यांची कलावंत मंडळ आहेत, कला मंडळ आहेत. या कला मंडळांना आपण संपर्क करतोय, ती येतील याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पण लोकांपर्यंत पोहोचणं, स्थानिक कलावंतांना जास्तीत जास्त त्यांच्यासमोर सादर करणं हा परिषदेचा आणि संमेलनाचा मुख्य उद्देश आहे. आणि या उद्देशाला उद्देश सफल संपूर्ण करण्यासाठी तुमची मदत अतिशय गरजेची आहे. तर सर्व पत्रकारांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही संमेलन पोचेल हे बघावं. चोवीस तारीख म्हणजे आधीच आहे, आज पंधरा तारीख आहे, त्यामुळे पुढच्या पाच सहा दिवसात या सर्व गोष्टींना जास्तीत जास्त आपण पोचू कसू शकू या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया. आपल्याला काय सुरेश सुरेश भट सभागृह आहे.
जसं मुंबई पुण्या साईडला नाटक क्षेत्र जे आहे, नाटक किंवा तिकडे जास्त प्रमाणात त्याला वाव आहे, प्रेक्षक वर्ग जास्त मोठ्या प्रमाणात दिसतो तिकडे बघायला. विदर्भात मात्र त्या तुलनेत खूप उदासीन आहे. तर यासाठी तुम्ही काय करणार आहे तुमच्या संस्थे याच्यामार्फत, परिषदेमार्फत?
नाही, खरं सांगू का, विदर्भामध्ये रसिक प्रेक्षक नाहीत हे अजिबात नाही, हे चुकीचं आहे. कारण मुंबईची नाटकं इथे येतात तेव्हा आम्ही शुक्रवार रात्र करतो, शनिवार संध्याकाळ करतो, शनिवार रात्र करतो, रविवार साडेबारा. म्हणजे चार पाच वर्षापूर्वी सेहेचाळीस दुबेमध्ये मी दुपारी एकचा प्रयोग केला होता वसंतराव देशपांडेला, दुपारी एक आणि संध्याकाळी पाच. रसिक प्रेक्षक नाही अशातला भाग नाही. कसं आहे की नाटकात काम करणारं विश्वासार्हता मिळवणं, विश्वासार्हता असणं, कारण शेवटी तुमच्या खिशातून मी पाचशे रुपये काढणार आहे ना.
हं. हं.
ते काही टी व्ही नाही आहे की जरा चहा म्हणजे आम्ही चहा पिता पिता एखादी सिरियल बघतोय, कंटाळा तर बंद करतोय, चॅनल बदलतोय, असं नाही आहे.
हं.
रसिक प्रेक्षकांना आम्ही तीन तास अंधारात बसवतो, अंधारात बसवतो आणि आमच्याकडेच पहा असं आम्ही त्यांना सांगतो.
हं.
त्यामुळे आम्ही जेव्हा म्हणतो ना आमच्याकडेच पहा, तेव्हा आमची जबाबदारी फार जास्त असते. त्यांना गुंतवून ठेवणं, भावनिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या गुंतवून ठेवणं नाटकामध्ये हे फार गरजेचं असतं. त्यासाठी सराव लागतो आणि त्यासाठी विश्वासार्हता लागते.
हं.
त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आता मराठवाड्यामध्ये थिएटर्स नाही आहेत, पण मराठवाड्यात रसिक प्रेक्षक आहेत ना.
हं.
अकोल्यामध्ये प्रमिलाताई आज बंद आहे, पण तरीही तरीही नाटकाचे प्रयोग तिथे होतातच. त्यामुळे रसिक प्रेक्षक रसिक प्रेक्षक नाही आहेत असं म्हणणं अतिशय चुकीचं आणि धारिष्ट्याचं ठरेल. रसिक प्रेक्षक आहेत, फक्त त्यांना
पण प्रमाण प्रमाण कमी आहे सर इकडे, कारण एकीकडे तिकीट ती असते ना ती महागडी असते त्यामुळे. आणि आमच्याकडे देशपांडे एक सभागृह आहे जे म्हणजे स जसं आता सुरेश भट सभागृह हे आत्ता आत्ता झालेलं आहे, पण तिथेही बघायला गेलं तरी थोडी गर्दी तेवढी कमीच दिसते, पाहिजे त्या तुलनेत कमी दिसते, असं जसं मुंबई पुण्यात जसं आहे ते.
दुर्दैवाची दुर्दैवाची गोष्ट अशी आहे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की वसंतराव देशपांडे सभागृहात मी इतके प्रयोग केलेत, पण गेले काही महिने ते सभागृह बंद आहे.
हं. हं.
त्यामुळे मी कितीही वेळा म्हटलं ना की आता आपण नागपूरला जाऊन प्रयोग करूया, तो होऊच शकत नाही. ते का बंद आहे, कशासाठी बंद आहे, किस खुशी में बंद आहे, ते काही कळत नाही आहे.
<chuckles> त्यात
पण ते दुरुस्त होत नाही असं होत नाही, प्रयत्न कमी पडतोय. आणि तुमचा जो मुद्दा आहे तो बरोबर आहे की नागपूर हे मुंबईपासून एक हजार किलोमीटर आहे.
हं. हं.
म्हणजे मुंबई नागपूर म्हणजे मी एक बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारला जातो की तिकीट का महाग आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो.
हं.
मुंबई नागपूर, नागपूर मुंबई हे दोन हजार किलोमीटर आहे बाय बस.
अच्छा, बरं.
ओके, आता दोन हजार किलोमीटर म्हणजे हा आजचा जो विषय आहे त्याच्या बाहेरचा विषय आहे, पण तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतो.
प्रवास.
दोन हजार किलोमीटर बसचा प्रवास, बसचा खर्च, बसचं डिझेल, बसचा टोल, त्यानंतर स्थानिक पूर्वी फक्त एकच वृत्तपत्र होतं, तर एका वृत्तपत्रात जाहिरात दिली की आज भाग त्यावेळी भागत होता, आज तसं भागत नाही.
हं. हं.
आज आम्हाला चार वृत्तपत्रात जाहिरात करावी लागते.
हं.
लॉजिंग, बोर्डिंग, ओव्हरहेड्स खूप वाढतात आणि ओव्हरहेड्स वाढले की आपोआप तिकीट रेट वाढतो. नागपूरमध्ये खूप कमी नाट्यप्रयोग येतात किंवा नाटकं येतात, त्याचं कारण हे आहे
कारण नाटक कंपन्यांना परवडतच नाही.
तर करायचं का एक महिना आधी करायचं, पण परिस्थिती बरोबर नाही. सी पी म्हणाले की तुमची दिंडी आणि ते सगळं काही ज्या भागातून जाणार आहे ते योग्य नाही, पोस्टपोन करू शकता का? आम्ही मध्यवर्ती बोललो, म्हटलं ठीक आहे, एक महिन्यानंतर करू. आणि पुन्हा सांगतो, आजचा विषय आपला संमेलनची माहिती आणि सगळं करायचं हा सोडून आपल्याला संमेलन सक्सेसफुल करायचं, तुमची मदत पाहिजे.
ते कसं आहे आता, नाही नाही ते ऐका ऐका, ते कसं आहे आता प्रशांत, ऐका ऐका, प्रशांत हसायला लागलं तर बिचारा असं झालं ते.